वक्फ मंडळ रद्द करण्याच्या मागणीसाठी भाजपचे आंदोलन. वक्फ बोर्ड प्रकरणी भाजपने आक्रमक पवित्रा घेत राज्यभरात आंदोलने उभी केली असून आज बेळगावमध्येही भाजपचे आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांच्या सहभागातून आंदोलन पुकारण्यात आले. वक्फ मंडळ रद्द करण्यात यावे अशी मागणी करत राज्य सरकारविरोधात घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात आली. यावेळी वक्फ मंडळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जमिनीवर हस्तक्षेप होत असल्याचा आरोप करत बेळगाव शहरातील सरदार मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपली जमीन आपला हक्क या घोषवाक्यासह भव्य आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप नेत्यांनी राज्यातील काँग्रेस सरकारवर जोरदार टीका केली. राज्य सरकार भ्रष्टाचारात बुडाले आहे. अनेक शासकीय कर्मचाऱ्यांच्या आत्महत्यानंतर आत्महत्यांना राज्य सरकार जबाबदार असून आता वक्फ बोर्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जमिनीवर कब्जा करण्याचे षडयंत्र सुरू आहे. शेतकऱ्यांना दिलेल्या नोटिसा त्वरित मागे घ्याव्यात आणि अशा प्रकारच्या कारवाया थांबवाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. काँग्रेस सरकारने नेहमीच अल्पसंख्याकांचे तुष्टीकरण करण्याचे धोरण राबविले आहे. अशा भ्रष्ट सरकारने पायउतार व्हावे, मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी भाजप नेत्यांनी केली. यावेळी माजी आमदार अनिल बेनके, संजय पाटील, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील, महिला नेत्या उज्ज्वला बडवाण्णाचे, डॉक्टर सोनाली सरनोबत यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
झालेला आहे. वाल्मिकी भ्रष्टाचार असू देत किंवा आता सध्या सुद्धा वक्फ बोर्डचं जे काही त्यांनी शेतकऱ्यांना ज्या नोटिसा बजावलेल्या आहेत त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं धिक्कार करतो. ह्या सगळ्या पंचहमी योजनेमध्ये त्यांनी जे काही सगळ्यांच्याकडे ज्या योजना बजावण्यासाठी जो पैसा पाहिजे आहे तो त्या येन केन प्रकारे तो सगळीकडनं काढतायत आणि हे अत्यंत चुकीचं आहे. कितीतरी मुडा भ्रष्टाचार असू देत किंवा वाल्मिकी भ्रष्टाचार असू देत, या भ्रष्टाचाराला वाचा फोडलेली आहे पण त्याचा न्याय मिळत नाही आहे. आम्हाला न्याय पाहिजे आहे. आणि वक्फ बोर्डचं जे काय आता सध्या नवीन त्याच्यामध्ये जो सुधारणा कायदा येणार आहे त्याचा आम्ही पाठिंबा देतोय. त्याच्यामध्ये त्या वक्फ बोर्डच्या समितीमध्ये इतर काही म्हणजे महिलांचाही समावेश आहे, इतर जातीच्या आणि धर्माच्या लोकांचाही समावेश आहे आणि त्याचा आम्ही पुरस्कार करतो. वक्फ बोर्ड जे आहे त्या ज्या शेतकऱ्यांच्या असू देत किंवा लोकांच्या असू देत, शेती जमिनी आणि काही त्यांच्या ज्या प्राप्तिकर वगैरे जे काय असतो त्याच्यावरती त्यांनी आपला हक्क बजावलेला आहे आणि ते अत्यंत चुकीचं आहे. तर त्या शेती आणि जमिनींवरचा जो वक्फ बोर्डचा जो काय त्यांनी दावा सांगितलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे आणि त्याच्यामध्ये सुधारणा होऊन लोकांना न्याय मिळायला पाहिजे अशी आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज मागणी करत आहोत. आणि हे जोरात मोठ्या प्रमाणात बृहत आंदोलन आज इथं सुरू आहे आणि त्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी, मीडियानी पण नोंद घ्यावी. आणि आम्ही याच्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे की त्यांनी याचा एक नियतीनं त्यांनी याचा एक पुरस्कार करून आपण राजीनामा दिला पाहिजे, नीतिमत्तेनं राजीनामा दिला पाहिजे अशी आमची सगळ्यांची आज इथं मागणी आहे. धन्यवाद.